फुलं साठ रुपये किलो.
माय बाई व फुलावाला आला वाटते.
झेंडूचे फुलं साठ रुपये किलो.
आता माय बाई व झेंडूचे फुलं साठ रुपये किलो आहे का? तरी मी ना पिंकीच्या बाबाला म्हटलं होतं की घेऊन असान बापा फुलं, फुलाचीच आठवण बोलले ते सर घेऊन आले, फुलंच घेऊन नाही आले. मी म्हटलं माय बाई आजच बनवून ठेवतो तोरण गिरण घराले हारं गिरं. हां दिवाळीच्या दिवशी मोठं पंचायत होते ना, हां सरे काम एकखट्टाच होऊन जातात. जाऊन पाहतो बाई, हां फुलं घेऊन येतो म्हटलं एक दोन किलो.
साठ रुपये किलो, साठ रुपये किलो झेंडूचे फुलं, साठ रुपये किलो, साठ रुपये किलो.
माय माय फुलं घ्यायला चालली पण काही थैला गेला आणलाच नाही बाई मी फुलं घ्यायला तर. जाऊ दे माय बाई, अशी ना त्याच्याजवळ काही ना काही फुलं द्यासाठी हं त्याच्यातच घेऊन ये. माय बाई व ओ गीता कुठे चालली एवढी काय काही ना? जातो माय बाई पटकन, नाही तर चालला जाईन तो बी फुलावाला, मग फुलंच नाही भेटतील. हो गीता हां काय झालं सुशीला बाई? काय झालं? काही नाही झालं. एवढी घाई घाई कुठं चालली ते विचारू राहिली मी. कुठं नाही व सुशीला बाई, ते फुलंवाला आला वाटते गावात नाही तर बस फुलं घ्यायला चालली. झेंडूचे फुलं लागतील ना बाई आता, हां तोरण गिरण बनवायला घेईन, हारं गिरं बनवायला पाहिजे नाही का? हे पिंकीच्या बाबांना आणलेच नाही ना बाई ना, आणलेच नाही. फुलं नाही आणले का हो? नाही ना आणलेच नाही ताई ना फुलं तर तसे माघारी बी नाही आणेल बाई ना, उद्या काम पडेल नाही? हो उद्या काम पडेल, पण उद्या किती काम राहते बाई ना. मी म्हटलं आजच करून ठेवून देतो हारं गिरं सर्व तोरण गिरण, हां मग उद्या सकाळी उठल्याबरोबर लावता येते नाही का? हो बाई ना हे बी बरोबर बोलले तू, आज हारं गिरं बनवून ठेवायला पुरते नाही मग, नाही तर काय माय दिवाळीच्या दिवशी किती होते माय बाई, लय होते ना मग. माय म्हटलं सांगीन म्हटलं हां उद्या टायमावर फुलं आणायचे. नाही हो माय टायमावर लय आपत होते बरं, टायमावर मग फुलं बी महाग होऊन जातात आणि फुलंही चांगले काही भेटत नाही. आजच घेऊन ठेवायला पुरते ना, हारं गिरं बनवून ठेवायला पुरते. हो बाई ना बरोबर बोलली तू.
साठ रुपये किलो, साठ रुपये किलो झेंडूचे फुलं, साठ रुपये किलो. ताई घ्या ना, घ्या, मस्त आहे मस्त आहे, साठच रुपये किलो आहे, घ्या घ्या.
माय बाई साठ रुपये किलो आहे वाटते. हो साठ रुपये किलो आहे, आणि स्वस्तेच आहे ना माय. जर बाजारात जाशील तर सत्तर आणि अस्सीच्या शिवाय खाली आहे नाही म्हटलं, सत्तर आणि अस्सी रुपये किलो आहेत फुलं. विचारू दे बरं, यायले विचारतो की शांताबाईच्या वावरातून फुलं आणसान का विकत घेऊन घेऊ. हो बाई यंदा शांताबाईच्या वावरात फुलं नाही आहे म्हटलं, हां फुलं नाही आहे तिच्या वावरात. माय बाई दरवर्षी असतात ना, यावर्षी कम नाही आहे बाई. यावर्षी पाणी नाही आलं का? ते म्हणतात मी पाणी नाही आलं का, पुरे झाडं खराब झाले म्हणे फुलाईचे, पुरे झाडं खराब झाले हो त्या शांताबाईचे. माय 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 हो हो म्हणतात मी पाणी आलं त्या पाण्यात खराब झाले आहे ना मग, नाही तर काय. मग राहू दे बाई, कोणाच्या भरोशात बसायला नाही पुरत. हे माणूस आणते नाही आणत कोणाच्या वावरातून काय करतो नाही बाई, घेऊनच घेतो फुलं, टायमावर मोठी पंचायत होऊन जाईन मग. मग नाही तर काय, चाल ना मग घेऊन घे चाल. आणि एखादा थैला बी घेता घरी सासूमासाठी, मी थैलाच नाही आणला असेल ना त्याच्याजवळ काही, घेऊन घेऊन त्याच्यातच. बरं ठीक आहे चाल मग. बरं चाल चाल, यायला सांगू दे. अ मी येतो म्हटलं फुलं घेऊन, काही आवाजही नाही तेथे माणूस. जाऊ दे चाल चाल मग चाल.
काय सांगू मावशी तुले, अशी तर गोट आहे ना ते. हां, तुम्हाला म्हटलं तर मग राग येते.
आता माय बाई हिला लाज नाही वाटत का हो? मला मावशी म्हणून राहिली, माझ्यापेक्षा मोठी अशी नाही तरी मला मावशी म्हणून राहिली. लाज नाही वाटत त्या सुभद्राले, लाज नाही बापा. मला मावशी म्हणून राहिली लगे एक दोन वर्षांना मावून मोठीच अशी नाही, मोठीच असन तरी मला मावशी म्हणायच्या वेळेस लाज नाही वाटत.
नाही का बरं मावशी? हां, मग माय काही गलत आहे का बाई ना, गलत आहे का सांग?
नाही हो माझ्यासोबत राहा, तू हे काय गलत असते, तू हमेशा बरोबरच असतं.
पण मावर जाणारे वाटते ना मी गलत आहे म्हणून. या गावात नाही जाणारे कमी आहे का मावर? हां, कमी जातात का? आता काय सांगू मावशी तुले, जे आहे ते बरंच बरं आहे बना, बरंच बरं आहे.
काही सांगू नको बाई ना मला, काही सांगू नको. सर माहीत आहे मला, सरच माहीत आहे ना या गावात का आताची राहिले आले आहे कमी. हं सर माहीत आहे मला. तू दिवाळीचे कामं गिमं सर झाले वाटते नाही?
काय कामं हां केले ना, केले कामं. आज किती जण घरात नाही, मी दोघं जण आहो मी, काय लागते दोघायले?
मग फरायचं बनवत नाही का हो तू?
झालं, बनवलं मी फरायचं, थोडासा चिवडा बनवला आणि थोडेसे शंकरपाळे झालं.
का ना माय बाई, अनारसे करंजा चकल्या ह्याने बनवल्या का? हं ह्याने बनवल्या?
आता काय सांगू बाई, आमच्या घरचे नाही का आणि ताईच्या दाताच्या ना चावल्या नाही जात, करंजाई नाही चावता येत, अनारसे तर माय ते तर बिलकुलच नाही खाता येत, चकल्याही नाही खाता येत, त्याले दातांना चावता नाही येत ना, उहुं, दातांना नाही चावता येत त्याले, म्हणून काही बनवलं नाही बाई ना. चिवडा बी थोडासा बनवला आणि थोडेसे शंकरपाळे बनवले बस.
हो का हो माय बाई? बाई माझ्यानं चावलं जाव नाही चावलं जाव, माई दातानं चावताना येत नाही बाई. चावला जाव का नाही चावला जाव बापा. लक्ष्मीपूजनसाठी जे बनवतो जे बनवतो बाई, पहिल्यापासूनच बनवत आली माय बाई. हां सरच बनवतो बाई मी, जास्त नाही बनवत, थोडं थोडंच बनवतो पण बनवतो माय बाई.
आता माय बाई एवढा कुटाणा कोण करत बसा ना माय, कोण करत बसा, ते कुटाणा करायचे आपल्याला जीवार येते बाबा. मला जास्त कुटाण्याचं काम नाही आवडत, आणि लागलं थोडं थोडं तर रेडीमेड बनवून घे बस झालं.
हं, बरं आहे बाई तुमचं. आम्हाला नाही बापा, आम्हाला गमतच नाही बनवलं नाही तर. जे पाहिजे बनवलेलं ते पाहिजेच नाही बाई.
पण या वयात काय एवढा कुटाणा करता हो माय बाई? हां होते तुमच्या जण करणं.
माय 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 बोलू पाहिजे कशी राहिली सुभद्रा, जशी मायला वय झालं आणि मापेक्षा लस लहान आहे माय बाई, इले लाजी नाही वाटत बोलायच्या वेळेस. हो बाई सुभद्रा बरोबर बोलू राहिली तू.
चला माय बाई मावशी येतो मग मी. हां आता म्हटलं दिवाळी आहे तर थोडी डायगी लावून घेतो डोक्याला.
तुला काय डाय लावावं लागते वा? हं तशीच तर जेवण दिसतं तू. हां काय डायला घेऊन घेऊन लावावं लागते?
नाही हो माय बाई, थोडे थोडे पांढरे झाले नाही केस लावतो म्हटलं.
नाही बाई बा, या दोघी जणी एवढ्या लगबगीनं कुठं झाल्या बापा?
नाही बाई कोण दोघी जणी?
हे गीता आणि सुशीला कुठं चालल्या काय माहिती एवढ्या लगबगीनं?
आता माय बाई कुठं चालल्या पाहू दे बरं. नाही बाई मा गीता सुशीला कुठं चालल्या हो माय? आणि ते एवढा काही काही एवढा लगबगीनं कुठं चालल्या बापा?
सुभद्राबाई येतो येतो आम्ही, मग बोलतो त्यासोबत. हां येतो आम्ही.
नाही बाई वा थांबा ना पाच मिनिट, तुमची कोणती गाडी निघून चालली, कुठं चालल्या सांगा ना मला बी.
गीता सांगून दे तिला कुठं चाललं होतं, नाही तर तशीच विचारत राहीन आपल्याला. कुठं नाही चाललो हो सुभद्राबाई, इथंच चाललो. इकडे आला होता का फुलवाला? आपल्या गावात नाही झेंडूचा फुलवाला आला. मी म्हटलं उद्याची दिवाळी आहे तर आजच तोरण गिरण हार गीर बनवून ठेवतो म्हटलं, त्यासाठी फुलं घ्यायला चालली. पिंकीच्या बाबांना आणलेच नाहीत फुलं. इकडे आला होता का फुलवाला?
नाही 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 फुलवाला आला का हो? माय मला फुलं घ्यायची आहे ना माय बाई, माई घरी नाही आहेत फुलं, उद्या लागतीनच ना. नाही नाही उद्या तर लय काही राहीन बापा कामाधंद्याची, तर आजच घेऊन ठेवायला पुरते माय बाई फुलं.
म्हणूनच आम्ही फुलंच घ्यायला चाललो. थांबा ना माय बाई, मी बी येतो ना मग. आम्हाला वाटलं इकडे आला का फुलवाला, इकडे नाही आला वाटते.
नाही बाबा, इकडे नाही आला बाप्पा फुलवाला, त्या दुसऱ्या गल्लीत असन, तिकडे असन तो.
हो हो, ते शांताबाईची गल्ली नाही का, त्या गल्लीत नाही अशी. शांताबाईच्या गल्लीत असन का हो?
फुलं साठ रुपये किलो, साठ रुपये किलो, साठ रुपये किलो, फुलं साठ रुपये किलो.
हो माय बाई, शांताबाईच्या गल्लीतूनच आवाज येऊ राहिला, तिकडे चला वाटतं फुलावाला, चला तिकडे.
माय बाई, मागणात फुलं आहेत माय बाई झेंडूचे लावलेले. हां, तेच फुलं घेऊन घेईन मी. मला काही बाहेरून आणा नाही लागत माय बाई, फुलं मागणातच लावलेले आहेत.
माय बाई मावशी, तुझ्या दारात नाही लावलेलं आहे का? जमलं मग, मला देऊन देशील थोडेसे.
नाही व माय, एवढे फुलं नाही आहेत की तुझे बी होईन माय बी होईन, माय घरच्या पुरते होईन. हां, मा घरच्या पुरते होते म्हटलं, तेवढे फुलं आहेत मागण्यात लागलेले. बाया कुठं दम पडू देतात माय बाई मला. आता सण तैवार आहे तर हां सकाळीच तोडून घेऊन जातात म्हटलं मागण्यातले फुलं. माझ्यासाठी मला आजच तोडून ठेवा लागेल फुलं, नाही तर उद्या एक फुल नाही राहीन झाडाले.
नाही बाई, मला वाटलं आहे तुझ्या घरी, जमते माय बी. सुभद्राबाई चालतं का? नाही तर तो चालला जाईन बरं. हो, नाही तर जातो मग आम्ही. नाही हो माय बाई, थांबा, आता बुडगी म्हणते आहे नाही म्हणते हिच्या इथं फुलं. हां तर चल माय बाई, मी विकत घेऊन घेतो. चल मग लवकर. हो माय बाई, चला चला.
फुलं साठ रुपये किलो, साठ रुपये किलो, घ्या घ्या फुलं साठ रुपये किलो, साठ रुपये किलो.
नाही नाही नाही, कुठे या देराणी जेठाणी समोरच असतात माय बाई. पाय ना फुलं घ्यायले देराणी जेठाणी लगे बापा दोघीच्या सुना आल्या लगे. हां दोघीच्या सुना प्यायला वाटतं फुलं घ्यायले. येऊ दे ना सुभद्राबाई, तुला काय करावं लागते? नाही बाई, पाय ना नवीन नवीन सुनवारी आहे, डोक्यावर पदर नाही काही नाही, लगे तशी चालली लगे फुलं घ्यायले. जाऊ दे बापा, सून तर सून, सासून सांगायला पाहिजे ना, सासूच्या डोक्यावर पदर आणि सुनीच्या डोक्यावर पदर नाही. माय बाई येतो जेव्हाच आहे बापा. <laughs> सासू लगे शेवा पदरा नाही आणि सून लगे तशीच आहे. <laughs> जाऊ दे ना माय बाई, आपल्याला काय करावं लागते, कोणी कसंही राव. मला काय करावं लागते बापा? हो बापू, कशा दिले फुलं?
काकू फुलं साठ रुपये किलो आहे. फुल पहा, एक नंबर फुलं आहे, मस्त आहे पहा, ताजे ताजे एकदम ताजा माल आहे. साठ रुपये किलो, साठ रुपये किलो, साठ रुपये किलो.
बापा रे, फुलं आता काय एवढे काय खास नाही दिसू राहिले मला. आणि साठ रुपये किलो लगे? लय मागे बापा, तुला तर लूट लावली लगे, लूट लावली तुला.
काय बोलू राहिला काकू, कायची लूट लावली? आज साठ रुपये किलोच नाही, तुम्ही जाऊन पहा ना सिटीत जाऊन पहा, अस्सी रुपये किलो आहे म्हटलं, अस्सी रुपये किलो. मी तरी साठच रुपये किलो देऊ राहिलो.
बापा रे, नाही नाही बापा, चाळीस रुपये किलो लावशील तुला, मी घेतो दोन किलो, आणि या बाई घेतात.
बापा रे, साठहून डायरेक्ट चाळीस. नाही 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 नाही, परवडत नाही ना मावशे, परवडत नाही. अहं, अहं.
हो ना भाऊ, बरोबर बोलले, पन्नास लावा, पन्नास, चाळीस तर नाही, पन्नास लावा.
काय काकू तुम्ही मोलभाव करू राहिले बा, आजचाच तो दिवस आहे आमचा कमाईचा. हां, तसे तर आपण तर काही फुलं घेत नाही, तुम्ही लोक विकत आजच घेता, तर त्याच्यात बी तुम्ही मोलभाव करू राहिले.
नाही ना भाऊ, पन्नास रुपये किलो बरोबर आहे, बरोबर आहे. जाऊ द्या बा, घेऊन घ्या. आपण का नेहमी नेहमी घेतो फुलं, जाऊ द्या, घेऊन घ्या साठ रुपये किलो, काही एवढे नाही आहे. मला माहीत आहे, मी ना पाहिलं होतं बापा सिटीमध्ये मागच्या वर्षी मी आणले होते तर अस्सी रुपये किलो होते. घेऊन घ्या. कोणी आपलं पोट पाणीच भरायला आहे. हां, त्याची बी दिवाळी आहे ना. हां, आपलीच दिवाळी आहे का त्याची दिवाळी आहे? आपण त्याच्यापासून माल विकत घेऊ तेव्हा ते बिचारे दिवाळी करतील त्याच्या घरी. हां, घेऊन घ्या, घेऊन घ्या, काही जास्त महाग नाही आहे.
हां शांती अमीर आहे माय बाई, तिला काय पैशाचं, आपल्याला एक एक रुपयाला पाहा लागते, तिला काय पैशाची कमी आहे माय बाई, ते घेईन साठ रुपये किलो, तिला परवडते, आपल्याला परवडते का माय? आपण पहिले गरीब लोक.
नाही हो बापा, चाळीस रुपये दे सांग तर मी घेतो बापा, नाही तर नाही.
मावशी, मी तुम्हाला भाव सांगितला, पटत असेल तर घ्या, जबरदस्ती नाही आहे.
भाऊ, मला द्या बरं एक किलो द्या फुलं.
हो हो बरं ताई, बरं एक किलो देतो.
बापा रे, तो ज्या भावात म्हणून राहिला त्या भावात त्या बाया घेऊन राहिल्या बापा. हा काय बाया आहेत बापा, हाय बापा, या पैशावाल्या त्या घेतील, आपण गरीब भाऊ बापा, आपल्या कुठं होते एवढं मागीचं घेणं. हां दे रे बापा, यायला दे तू सरायला साठ रुपये किलो, पण मला चाळीस रुपये किलो दे बापा.
नाही ना, नाही मावशी, हां हे सगळेजण साठ रुपये किलो घेऊन राहिले बा, तुम्ही काय चाळीस म्हणून राहिल्या, काय गरीबाच्या पोटावर पाय मारू राहिल्या? हां घ्या ना बापा, साठ रुपये किलो घ्या, चाळीस नाही ना, लयच होते ना कमी, चाळीस लयच होते.
का हो ताई, ही बाई कोण आहे एवढी बडबड करू राहिली, कोण आहे बाई?
अगं ही सुभद्रा काकू आहे. हां मोठी भांडखोर बाई आहे बापा, खूप भांडखोर आहे. ही नसतं तुमच्या घरात भांडणं लावले होते, तुझ्या सासूचे कानं भरून या बाईनंच दिले होते म्हटलं. माय माय माय, बोलण्यावरूनच वाटवली अज्जात आहे म्हणून चांगलीच. मग नाही तर काय, बोलायचं नाही तिच्यासोबत कधी, भांडणं वाटतच लावते म्हटलं, उभ्या उभ्या भांडणं लावते. एक बार मायामध्ये माझ्या सासूमध्ये भांडणं लावून दिले ते तिनं.
साठ रुपये किलो, साठ रुपये किलो फुलं, साठ रुपये किलो.
काय रे बापा, तुला लूट लावली नाही का? हां काही ताजे नाही आहे फुलं, हां पुरे खराब खराब फुलं आहे, पुरे डागे डुगेले ते फुलं, तर एवढा महाग विकू राहिला बापा, एवढा महाग आहे का लगे? हां गावात एवढा महाग घेतात का लोक लगे?
मावशी, तुम्हाला म्हटलं ना जबरदस्ती नाही म्हणून, जर तुम्हाला भाव पसंत आला तर घ्या बा, नाही तर काही घेऊ नका, हां तुमची मर्जी.
भाऊ मला द्या बरं दोन किलो. मला दे रे बापा, हां तीन किलो दे मला. मला द्या बापा दोन किलो. आता दोन किलोत नाही होणार ना आपलं, मग किती घेऊ माय? आता घ्या ना तीन किलो घ्या, तीन चार किलो. बापा बापा बापा, एवढ्या फुलाचं काय करशील मग? हो बाई, दोन चार किलो तर येणारच, किती भारी असतात ना फुलं, भारी असतात, येतीनच किती. आता तुझं घर बी तर लय मोठं आहे बाई ना, हां तोरणं हारं गिरं हे ते बनवशील नाही का, लागतीनच ना तेवढे लागतीनच. बरं बापा दे मग तीन किलो, माझं पैसे नाही ना बाई एवढे, मी पैसे घेऊन आले सोबत, नाही आली घेऊन तर मी देतो तुला पैसे. आता निवडू का मग मी फुलं? राहू द्या, निवडतो ना मी, नाही काढतो ना चांगले चांगले फुलं.
काही चांगलं चांगले फुलं काढायची काही गरजच नाही आहे, एकदम ताजे फुलं आहे, एकदम चांगले आहे. कोणतंही फुल घेसाल ना तर चांगलंच आहे, खराब माल आपण विकतच नाही, आहेच नाही आपल्याजवळ खराब माल, सर्व चांगला फ्रेश माल आहे म्हटलं, चांगले फुलं आहे, घेऊन घ्या, काही निवडायची गरज नाही आहे, तसेच फुलं चांगले आहे.
हो रे बापा, फुलं तर चांगले दिसू राहिले तुझे, मस्त फुलं आहे.
काय जे चांगलं आहे माय, हां याच्यापेक्षा आता आपण सिटीत गेलो तर मस्त फुलं भेटतात म्हटलं, स्वस्त.
मावशी एक काम करा, तुम्ही तुम्ही जा पहिले, हां बाजारात नाही जा, बाजारातून भाव विचारून या, हां आणि मग माझ्याकडून येऊन घ्या लागेल तर, हां जा तुम्ही बाजारातच जा, तिथूनच फुलं घ्या.
काय लेवा सुभद्रा एवढी बोलू राहिली?
काय बोलू राहिली शांताबाई? हां तुला परवडते बाई, आम्हाला नाही परवडत ना, आम्ही पहिला गरीब.
गरीब आणि अमीर काय आलं माहिती याच्यात नाही. खरं ना, मी ना मागच्या वर्षी पाहिले होते ना, मी ना बाजारातूनच घेतले होते मागच्या वर्षी फुलं, तर तुला माहीत आहे का सत्तर आणि अस्सी रुपयाच्या खाली फुलं नव्हते म्हटलं, आणि एवढे काही चांगले बी नव्हते, चिमेल चामेल पुरे खराब फुलं होते, तरी एवढे महाग होते. आता दिवाळीच्या ना महाग आहेत ना बाई फुलं, महाग आहेत ना. आपलं असं आहे, बाजारात जाऊ ना तर बाजारातून आपण काही घेतलं ना तर आपल्याला वाटते की हां बरोबर भाव आहे, स्वस्त आहे, पण दारावर जर कोणी विकायला आलं ना तर आपल्याला वाटते की नाही नाही बाबा लय महाग दूर आला, याच्यापेक्षा स्वस्त दे. आहे ना बाजारात बी झेंडूची फुलं महागच आहे ना, महागच आहे. आता दिवाळीच्या ना महाग नाही झाली का बाई फुलं? हो हो शांताबाई, हे गेले होते ना फुलं विकत घ्यायला तर महागच होते. ते म्हणत होते माझ्यावरचे पैसे खतम झाले म्हणे, म्हणून मी ना फुलं काही आणले नाही म्हणे, महाग होते म्हणे फुलं. तर मग आता फुलावाला आलाच तर मी म्हटलं घेऊन घेतो.
हो सुभद्राबाई घेऊन घे तू बी. बरं बापा दे मग पन्नास रुपये किलो.
काय मावशी, हां सरे साठ रुपये घेऊन राहिले आणि तूच पन्नास रुपये म्हणून राहिली बा. हां काय गरीबाचं नुकसान करू राहिली?
काय रे बापा, दे मग, दे अर्धा किलो फुलं. माय बाई सुभद्राबाई, अर्धा किलोत काय होईन हो माय? हो काय होईन? भारी असतात ना ते फुलं, किती बसतील अर्धा किलोमध्ये? लय माग देऊ राहिला माय, मग तो भाऊ इथं नाही सोडू राहिला. घेऊ दे बाई, तिच्या हिशोबाने घेऊ दे तिले. बरं बापा, देऊन दे मग, दे एक किलो, पण पंचावन्न रुपये देईन मी.
काय मावशी पाच पाच रुपयाला पाहू राहिले तुम्ही बी.
पाच लागते बापा, पाच लागते. गरीब आहो ना बापा आम्ही, आम्ही पाच पाच रुपयाला पाहू नाही तर काय? कायची गरीब आहे हो सुभद्राबाई तू? हा कायची गरीब आहे? आता किती सारा उडीद मूग झाला बाई ना तुले, हा तरी म्हणतो गरीबच आहे. गरीब ते बिचारी कमला म्हणेन, कमलाची इथं तर वावर शिवर नाही आहे, काहीच नाही आहे बिचारीच्या इथं. बापा मला नको सांगू तू, चुपचाप बस. पंचावन्न रुपये देईन रे बापा मी, पंचावन्न रुपये. बापा जाऊ दे, तिला देऊ दे पंचावन्न रुपये किलो, आम्हाला दे बापा साठ रुपये किलो. आता ते बाई ऐकतच नाही तर काय करतं?
पण मावशी अशान थोडा चालते बा. हां अशान चालते का? आता मावशी तुम्ही बी सांगा, खरंच सांगा, आता त्या मावशीला पंचावन्न रुपये देईन आणि तुम्हाला साठ रुपये देईन तर तुम्ही म्हणसाल नाही का आम्हाला काले साठ रुपये देऊ राहिला बा आणि त्याला काले पंचावन्न रुपये किलो देऊ राहिला, आम्हाला पंचावन्न रुपये किलो किलो दे, मग झालं ना माझ्या पाच पाच रुपयाचं नुकसान झालं का नाही? आम्ही बी तर एक एक रुपया कमवायला बसलो ना बा. हां एक एक रुपया कमवायला बसलो.
हो रे बा, तू बरोबर आहे, पण एकांत गिराईक असं सही, आम्हाला दे ना बा तू साठ रुपये, त्याला दे पंचावन्न रुपये.
नाही नाही मावशी, हे बरोबर नाही आहे. मग मग तुम्हाला पंचावन्नच द्यायला लागेल. मावशी साठ रुपये किलो आहे, जर घ्यायचं असेल तर घ्या. पहिलेच मी ना भाव कमी करूनच सांगलेला आहे, काही जास्त भाव सांगलेला नाही आहे. तुम्हाला साठ रुपये घ्यायचं असेल तर घ्या बा, नाही तर राहू द्या. तुम्हाला जिथून भेटेन पंचावन्न रुपये किलो फुलं तिथून घेऊन घ्या. माझ्याकडून घेतलेच पाहिजे याची जबरदस्ती नाही आहे.
बापा रे, चांगलाच राग गेला आता. हां घेऊ नका म्हणते बापा, संजय तुम्ही पंचावन्न रुपये किलो भेटेन तिथून घेऊन घ्या म्हणते. चांगलाच राग गेला बापा. असा कसा बोलू राहिला रे तू? हां गिरायकासोबत असा कसा बोलू राहिला? गिरायकासंग असं बोलून चालते का? चालते का असं बोलून?
आता मावशी तुम्ही अशा बोलूच राहिला तर काय म्हणू बा, काही तुम्हाला गलत नाही बोललो बा मी ना, जे मला पुरीन तेच बोलू राहिलो.
घेऊन घे ना सुभद्राबाई, कुठं पाच रुपयाला झिकझिक करायला पुरते. हो ना माय सुभद्रा, घेऊन घे ना. तो बाय ना, तो बाय किती झिकझिक करून राहिला पाच रुपयासाठी. हां तर मग मी काम नाही करू? हां मी काम नाही करू पाच रुपयासाठी झिकझिक? तुम्ही असाल बाई अमीर तुमच्या घरच्या, मी नाही माझे अमीर, मी गरीबच आहो बापा. हां पाच रुपये दिले झाले माझ्यासाठी, पाच रुपयात काही नाही होत माय, काही नाही होत. बिस्किटचा पुडा येते म्हटलं एक पाच रुपयामध्ये, एक बिस्किटचा पुडा कसा बी चहासोबत खाले होते म्हटलं बिस्किटचा पुडा. माय माय सुभद्राबाई किती स्वस्त हो तू दूरची. मग नाही तर काय माय, हां सोचीन नाही का कमवायला किती दम लागते माय बाई. कोणाला पाच रुपये मागायला जाय बरं, देते कोणी पाच रुपये? पाय मग कोणी पाच रुपयाला उभं नाही करत नाही ते. म्हटलं ना पाच रुपये आहे का? नाही हो म्हणते माय, चिल्लरच नाही आहे. हो हो सुभद्रा, तुझ्यासारखे लोकच असे करतात. काय बोलली हो शांती, काय बोलली? काही नाही बोलली हो माय, काही नाही बोलली. तू बरोबर आहे म्हणते, तू बरोबर आहे. जाऊ दे ना माय शांताबाई, कुठे हिच्या नांदी लागतं. चला हो बाय हो, आपण घ्या फुलं आणि चला घरी. ए, सुभद्रा घेईन नाही घेईन तिचं ते पाहत बसन. दे रे भाऊ दे, मला दे बापा मोजून तीन किलो फुलं.
हो मावशी ठीक आहे, देतो.